माझे नाव हारून रशीद युसुफ नसर्ती, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. मी तांदूळ विक्रीसाठी सतेज कृषी प्रदर्शनला आलो होतो. चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सतेज कृषी प्रदर्शन हे एक विक्रीचे, तांदूळ विक्रीचे चांगले व्यासपीठ आहे आणि त्यामुळे आमच्या आजरा तालुक्यातील जे तांदूळ आहेत ते त्यांना भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि अजूनपर्यंत आत्तापर्यंत 3000 किलो तांदूळ गेलेला आहे. इथून पुढं तांदूळ स्वतः घरपोच करण्याची व्यवस्था करत आहे.
माझे नाव उदय महादेव पाटील, महालक्ष्मी शेती विकास केंद्र. गेली 4 वर्षे सतेज कृषी प्रदर्शनमध्ये आम्ही बी बियाणे आणि फुल बियाणे यांचा स्टॉल लावतो. या 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांचे भरपूर आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि बरेच शेतकरी बियाणे आमच्याकडून खरेदी करून जातात आणि या 4 दिवस आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो.
माझं नाव आहे अकबर युसुफ नसर्ती, मी राहणार आजरा. या सतेज कृषी प्रदर्शनमध्ये मी तांदूळ 300 किलो माल आणलेला. ते कृषी प्रदर्शन असेच कृषी राहू दे, असेच मग 3000 किलो तांदूळ माझे गेलेले आहेत. यांचे सतेज कृषी प्रदर्शन मी आभार मानतो आणि असेच कृषी प्रदर्शन भरत राहावे.
माझं नाव संदीप बळवंत जाधव. आम्ही सतेज कृषीमध्ये गेली 5 वर्ष सहभाग घेत आहोत. आमच्याकडे शेती अवजारे आणि बॅटरी पंप, स्प्रे पंप हे आहेत. या 4 वर्षामध्ये च्यापेक्षा यावर्षी आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे. शेतकऱ्यांची पण पसंती आता शेती पंपासाठी आणि शेती अवजारांसाठी जास्त प्रमाणात सुरू आहे. यावर्षी नवनवीन शेती अवजारे आणि स्प्रे पंपाचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. शेतकऱ्यांचा प्रतिसादही चांगल्या पद्धतीने यावर्षी सतेज कृषीमध्ये आम्हाला मिळालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने उलाढाली आमची या प्रदर्शनामध्ये झालेली आहे.